Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही खूप लवकर उठलो आहे, कारण आज आमच्या घरी येणार आहे महाराज येणार आहे आमच्या घरी जेवण करायला. काल आम्ही भागवत ऐकायला गेलो होतो, तर ते महाराज आज आमच्या घरी जेवायला येणार आहे. तर सकाळी सकाळी आमची तीच तयारी चालू आहे. तर बरंच काय काय बनवायचं आणि आत्या काय करताय बघू किचनमध्ये. आत्यांची पण तीच तयारी. आत्याने इथं मसाला बनवला आहे. आत्या काय काय मेनू आहे आज?
चवळीची भाजी करायची आहे आणि भेंडीची भाजी, मेथीची भाजी आणि काय रबडी आहे आणि पोळ्या बनवायच्या. भरपूर दोन चार भाज्या बनवायच्या, बाबा येणार आहे त्याच्यामुळे.
तर असा सगळा मेनू आहे आमचा आज. बघू काय काय आज खूप सारे काम आहे अजून. रांगोळी काढायची, डेकोरेशन करायचं, स्वयंपाक करायचा, त्यासाठी आज आम्ही जरा लवकर उठलो.
आज भरपूर काम आहे.
हां. आणि असं म्हणतात साधू संत येती घरातोची दिवाळी दसरा, तसंच काही माहोल असतो. म्हणजे साधू संत जेव्हा आपल्या घरी येतात आपण तसंच काही रांगोळी काढतो, सपोज डेकोरेशन करतो, काय काय वेगळं आपल्याला जे भारी भारी करता येईल तेच करतो. तर तसं असतं. तर चला आज काय काय तयारी करतो मी बघत.
तयारी.
हां चालू आहे. एक भाजी झाली आहे आणि आता दोन राहिले. आता मेथीची भाजी बनवते आत्या. आपल्यासाठी वेगळे, महाराजांसाठी वेगळे, कारण ते कांदा लसूणचं नाही खात ना, मग त्यांच्यासाठी सेपरेट चवळीची भाजी बिना कांदा लसूणची, सेपरेट मेथीची भाजी बिना कांदा लसूणची आणि सेपरेट भेंडी.
सेपरेट भेंडी पण.
हां. आणि आम्ही अजून एक आयटम ॲड केलेला आहे काल ठरल्यापेक्षा,
विच
डाळ भात.
डाळ भात.
ओ वरण भात कर, वरण भात.
डाळ भात केला हा वरण भात.
हा तेच वरण भात.
ते पण आहे. भरपूर टेन्शन नाही.
मी कशाला टेन्शन घेऊ?
घेते तुम्ही टेन्शन.
मला नाही का महाराजा त्यांच्या याचं टेन्शन.
हां,
महाराज काय नाही, जे असलं ते खाऊन जायला बसले, पण आमचे महाराज लय अवघड आहे.
माझं काय टेन्शन?
हा हा तुमचे महाराज
आमच्या महाराजांचं एकदमच खूपच स्ट्रिक्ट काम आहे.
नाही, तुमच्या महाराजांचा जास्त धाक राहतो.
आमचे महाराज पण आज लवकर उठले आणि त्यांना आता येवल्याला जायचंय. एक स्वीट आणायचं होतं त्याचं, ते चालले त्याच्यासाठी.
ठीक, हे घेऊन मग मग मी मी येतो घेऊन मग.
हो या घेऊन तुम्हाला पण आता डेकोरेशन वगैरे करायचं, रांगोळी काढायची.
हो हो, रांगोळी वगैरे काढा तवर.
रांगोळी काढून घेते, परत थोडंसं डेकोरेशन पण करायचं. रांगोळीचं बाहेर आणून ठेवलं आहे, तिथं मस्त रांगोळी काढून घेते.
हे बघा, झाली माझी रांगोळी काढून.
काय म्हणते?
ही पण
बस.
कुठे ठेवायचं री वा? जरा इकडे जरा थोडंसं वाकडं व्हायला होतं.
या महाराज या.
ॲक्च्युली यांना इथं टेस्ट करायची होती की कसं कम्फर्टेबल असेल की नाही. थोडे लाजले म्हणे नको, काय महाराजांची जागा आहे, आपण ते बसणं बरोबर नाही, म्हणून साईडला बसली. छान आहे ना? चला मस्तपैकी रेडी झाले. बाकी सगळं तर आवरलं आहे, स्वयंपाक पण झाला आहे, सगळ्या भाज्या बनवून झाल्या, चपात्या झाल्या, सगळं सगळं झालं. आता फक्त डेकोरेशन करायचं आहे. लवकर करणार होते पण उन्हामुळं फुलं सुकून गेले असते, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं लेट करू. तर आता मस्तपैकी रेडी झाले, आता डेकोरेशन करते.
फुलं वगैरे टाकायची तयारी सुरू झाली. सगळी तयारी झालेली आहे, डेकोरेशन वगैरे रेडी झालंय.
येस,
मम्मीचे ताटं करायचं काम चाललंय.
एक मिनिट देते वाटी.
गणूदादा चेक करतोय काय स्वीट आणलंय, because that is more important.
कारण त्या तोच आपला सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिक आहे.
याला तो म्हणतो असं रोज आम्हाला देते का, असं काय
हा ना, पाय ना किती तयारी करताय.
असे नवीन ताटं भेटते का म्हणे आम्हाला.
नवीन ताटं काढलेत, नवीन ते हे काढले, गालीचा काढलाय, पदार्थ नवीन बनवले, कांदा लसूण नाही टाकलेला आहे. त्याच्यानंतर एवढ्या सगळ्या नवीन नवीन वाट्या दिसताय.
हे पापड भाजायचे, पापड भाजू का रे सुंटी, पापड भाजू
पण बनतं पण त्यांचं बरं का, आपण त्या लायक नाही ना.
ते आपण त्याला किचन
<laughs>
त्यांचे इतके आपण सॅक्रिफाईस केले तर आपल्याला
ते म्हणजे त्यांनी ते ज्या गादीवर बसलेले त्या गादीचा मान आहे तो, त्या पदाचा मान आहे त्या.
हम्म.
आणि त्यांनी जे जीवनभर तपश्चर्या केलेली,
एवढं सगळं असलं
तिथं ठेव खुर्चीवर
ब्रह्मचर्य धारण केलेलं आहे, सोपं नाही ना रे बाबा ब्रह्मचर्य राहणं आयुष्यभर.
त्यांच्याकडे बघून संसारातले लोक लाईनवर राहते.
हां, आणि आपली परंपरा आहे ना, हिंदू परंपरा, की साधू संत येती घरा
<laughs>
तोची
तो दिवाळी
तोची
दिवाळी दसरा.
दसरा, त्यांच्यामुळं संसारिक लोक मार्गावर राहतात. ते सांगता मोह माया कसं आयुष्य जगायचं, ही आपली परंपरा आहे.
हम्म. नियत नियती टिकून ठेवता, व्हॅल्यू सिस्टीम टिकून ठेवता समाजाची.
तुला सांगू का, आपल्या इथं ज्या वर्षापासून सप्ताह सुरू झाला त्या वर्षापासून जवळजवळ आपल्या नवा बंगला होईपर्यंत आपल्या इथं अख्खे महाराज लोक सप्त्याच्या वेळेस राहायची, दुसरी कुठं राहत नव्हती, आपल्याच इथं राहायची.
पाहिजे. आणि हे जे महाराज आहे ना, हे ज्या संस्थेचे अध्यक्ष आहे ना आश्रमाचे, त्या संस्थेचा इतिहास असा आहे की आमच्या गावामध्ये सगळ्यांना त्यांनी असं प्रबोधन असं केलेलं आहे ना, आमच्या गावात व्यसनाधीन लोक नाही आहे, सगळे तरुण, सगळे लोक कष्ट करणारे, त्या विचारांमुळे म्हणजे खूप मोठा इम्पॅक्ट आहे. नाही तर आजूबाजूच्या गाव आम्ही बघतो ना, टिंग.
<laughs>
<laughs>
ही जोडी त्या जांभळीच्या झाडापर्यंत येऊस तर सोबत आली होती. जशी जसे जवळ आले ना तसे तसे त्यांच्या अंतर डायरेक्ट पंधरा वीस फूट, एक एक बाजूला गेलं तर एक त्या बाजूला गेलं. <laughs>
नाही हो, आता हे मध्ये हे होतं त्याच्यामुळे.
परंपरा परंपरा प्रतिष्ठा अनुशासन.
हम्म.
दे ना मम्मीला बाहेर बोलव मम्मी.
बाबा नाही तुम्हाला.
बाब बाबांकरता हे फक्त ढोंगी बाबांकरता नाही.
मी तुला फोन करणार होते रात्री, म्हणलं यायचं का?
का हो, तुम्ही माझी वाट पाहत होते ना, यांचं कवर उरकत नाही.
का रे, किती वेळचं ती बोलत होती.
मग
हे मला एक प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्ही सोबत आले तिथपर्यंत अंगणात येऊन एवढं लांब लांब का बरं झाले?
हो, आम्ही अस्मिताला रात्री नेलं तर चालन का कथेला?
ते मला तिथूनच म्हणे का म्हणे मी लग्न करताना
कथेला
तू नव्हता यायला का बरं?
सगळ्यांसमोर गेलो म्हणे.
तुमच्या काय नाही
मिनिटात महाराज येणार आहे, त्याच्यामुळे सगळे बाहेर येऊन उभे.
स्वागताला म्युझिक पाहिलं.
नाही काय बॅकग्राऊंड म्युझिक पण वाजायला लागलंय.
फोटो काढ दोन चार.
येईन तिकडे गडीभर थांबून तसे जाईल.
गणदादाचं फोटो सेशन करायचं आहे, सगळेजण येऊन उभे. सगळी तयारी चालली आहे, ताटं वगैरे करून ठेवलेले आहेत आधी बाकीची.
भाभी चमचा काढून घ्या आणि मग टाक.
शंकर
प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवाश्च भक्ताश्च स्वदेशो भुवनत्रयम्. ब्रह्मार्पणं ब्रह्महविर्ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिना. त्वदीयं वस्तु गोविन्दं तुभ्यं घेता फुकाचे जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर भरण नोहे जाणिजे यज्ञ कर्म.
नाम घेता भुकाचे न करी जीवित्व हे पूर्ण ब्रह्म कर्म.
पुंडलीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम पंढरीराज तुकाराम महाराज की जय.
योगीराज तुकाराम महाराज.
एक उभे एक उभे <laughs> इकडंच पाहू राहिली ती.
तरी निघतो किती शांत ए जेवण बसली आता.
आमच्या घरचेच महाराज जेवायचे राहिले होते फक्त, आता ते आमच्या सोबत बसले. भांडे वगैरे घासून सगळं आवरलंय. आता आराम करायचा आहे, तीन वाजत आले आणि आता जरा आराम करायचा आहे, थकल्यासारखं झालंय. संध्याकाळचे सहा वाजले आणि आज आम्हाला करायचा आहे तुळशी विवाह, कारण तीन दिवस असतो तुळशी विवाह एकादशीनंतर. तर तुळशीला साडी वगैरे घालायची, तर आम्ही बघतोय कशी जमती कशी नाही. बघा, इथे सगळी तयारी केली आहे. बाळकृष्ण नवरदेव म्हणून असतात. रांगोळी वगैरे काढली. आता आता इथं तुळशीला साडी नेसवते आणि हे पूजेचं ताट वगैरे, ओटीचं सामान.
आज तुळशी विवाह असल्या कारणाने तुळशीला वस्त्र घालण्याची प्रक्रिया सुरू आहे, साडी. आणि मेकअप आर्टिस्ट आहेत
Shruti Jadhav blog.
Shruti Jadhav आणि असिस्टंट आहेत मम्मी. की मम्मी मेन मार्गदर्शक आहे आणि असिस्टंट कोण आहे? कोणाची आयडिया ही? फर्स्ट टाइम पाहतोय मी साडी घालल्या घाल.
थोडी एवढी व्यवस्थित नाही झाली, पण ठीक आहे, आता आम्ही पहिल्यांदा ट्राय केली. चला ते तर राहू द्या.
काय बाय हट.
हवा आता हे बघ, आम्ही ना व्हिडिओ पाहिला बरं का युट्यूबला,
हा बाय.
हा
हा हा
साडी कशी घालायची. आता त्या बायांची तुळस आहे का,
आता तिला पदर कस काय घेईल वरती?
घेईल ना बरोबर, मी इथून घेऊ असं घे.
आम्ही देतो ना, आम्ही काय नवरीला पदर द्यावा लागतो, घेत नाही राहत.
हा हा हे बाय,
ऐ एखादं घाबरल बरं बाहेर आलं तर.
कसं आहे
जाऊ दे का.
हे मम्मी नको, पदर नको, खाली घे.
हे राहू दे,
अहो पदर
पदरच राहतो. या बाई आता याला इथे राहून देते मी श्रुती.
आईला तुम्ही काही प्रयोग करू राहिले.
कसं आहे
एक तर रात्री आलं ना घाबरून पळून जाईल डायरेक्ट.
काढून घेऊ आपण.
इथे एक टीम पाहिजे.
नवरदेव पाहिले की डायरेक्ट तिकडे.
काय गं श्रुती?
भाई काय बनवलंय?
ए इथे एक टीम.
पहिल्यांदाच पाहतोय.
दरवर्षी नवीन नवीन काहीतरी ऍड होत.
ए राहू दे, तुळशीला साडी नेशील, साडीच नेशी त्या.
अहो तुळशी साडीने नवरी ती. नाही आम्ही ना
हो का?
हो तुम्ही हे पाय ना युट्यूबला व्हिडिओ
युट्यूबला पाहिलं, ऐका ना, युट्यूबला पाहिलं पण त्यांच्या तुळशी कशा कुंडीत राहत्या ना, छोटी आपली ती कुंडी कशी आहे फक्त तेवढीच राहती आणि त्यांना खाली काहीतरी ठेवावं लागतं.
कुंडीत राहत. हा पण छान आली आपली,
आपली एवढी तुळस मग त्याला तशा मापाचं लावावं.
एवढी मोठी नवरी, नवरदेव एवढा एवढा.
छान आली.
नवरदेव बाना
हे नवरदेव बाळकृष्ण
ए श्रुती इकडे एक दोरी बांधू का अशी?
सांगितलं, हे जरा बरं दिसतंय.
हा बस का?
हा
हा मस्त आहे.
ती ती तुळस नव्हती दिसत, चटकीन दिसत होती.
हा आता भारी आता भारी दिसत आता.
असं मेकअप आर्टिस्ट सुनील यांचं ऐकले आम्ही आणि हे
हा
असं काही नको म्हणू, देव आहे.
असं काहीतरी.
देवी माफ कर.
मार खायचा तुला. सॉरी.
हा आता काढून टाक थोडे थोडे तांदूळ टाक गणपती खाली, याच्या खाली, तरी थोडी हळद लाव, हळद लाव.
लगेच लावायचंय लग्न?
नाही नाही अजून तयारी करू राहिला.
लग्न चालू झालंय, पाहुण्यांनी पण खुर्च्यांवर बसून घेतलंय, लांबून पाहुणे आलेले.
व्हीआयपी गेस्ट आहे हे, व्हीआयपी गेस्ट आहे.
व्ही I P ते हो, त्याच्यामुळे त्यांना खुर्च्या आहे आणि बाकीचे उभी पडली. कलवरील सगळे ऍडजस्ट करावं.
तरी येतो दोन अजून एक लाव.
मागं घे गे
पोरी मागे काय पुरी
ओ my God,
पाय पाडला तुला.
अरे बाप रे, मम्मी तो देखो ब्लॉगिंग कर रही है गाइस. ओ डायरेक्ट मम्मी बोल ना काहीतरी बोल.
काय बोलू?
इकडे लाव
तुळशीचं लग्न झालंय आता. आता फटाकड्यांचा कार्यक्रम चालू आहे, फटाकडे वाजवायचं काम चालू आहे.
पाय ग मम्मी ब्लॉगिंग करते.
हा
आता फिरव,
तात्या आणि रिवा फटाकडे वाजू राहिले.
आता पुढे दाखवतो, फटाकडे वाजवताना दाखव.
हा हे काय
प्रो झाली बरं का मम्मी पण,
फटाकडे वाजू राहिले आता.
जमलं जमलं बरं का मम्मी तुला ब्लॉगिंग.
हा पाहुणे किती यायले पाहिले का? चव्हाण पाहुणे, वन पाहुणे, सगळे पाहुणे हजर आहे फटाकडे वाजायला. हा सपरिवार असं आहे.
सुरसुरी आण पेट्रोल.
हे बघ काना दाखव.
हा काना सुद्धा हजर आहे. हे पाय काना सुद्धा आहे फटाकडे वाजायला. हा कानोल्या अय्यो काना तर लय पॅक व्हायले.
दोन्हीला दिला. कुठं आहे तू?
हे काय टोपडं बिपडं घाल दाखव रे तात्याला.
गण दादा तात्याला दाख.
तिकडून बाजूला व्हायचे, इकडे इकडे व्हायचं, इकडे क्वालिटी.
नाही फटाके.
स्वच्छता अभियान चालू आहे रिवाचं.
स्वच्छता अभियान चालू आहे तिचं. इथं जेवढे फटाके वाजवले ना तिनं त्या खोक्यात गोळा करून टाकले.
यो बाई इकडे आहे का रिवा? रिवा या टाक.
तिला दाखवले की ती बरोबर घेती त्या बा.
यो घे त्याच्यात टाक.
हे बघ, हे बघा.
म्हणजे खोकं घे.
नाही खोकं नाही ना बसणार, जेवढं बसन तेवढंच.
बा ए नाचा नाचा.
ये नाचायचं पण वरून.